नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, नाशिक. भारताच्या सर्वोच्च संविधानिक पदापर्यंत दाद मागणारी माणसं आम्ही. आमच्या तक्रारीला हलक्यात घेणं प्रशासनाला परवडणारं नाही. देशभक्त समाजभूषण श्री अमोलभाऊ भागवत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवसाचे औचित्य साधून आयोगाला व राज्य व स्थानिक प्रशासनाला महिला अन्याय अत्याचाराविरोधात दिली ताकीद. यावेळी समितीचे श्री अमोलभाऊ भागवत, कुसुमताई चव्हाण, ज्योतिताई परदेशी, राजश्रीताई गायकवाड, ज्योतिताई भोर, कुंदाताई पवार, कीर्तिताई उदावंत, समीरभाऊ भडांगे, जावेदभाई शेख, रमेशजी चेवले, देविदास अंबिलकर, संजय नाना बलकवडे, दिनेश झोटे, अविनाश वाघ, दिलीप गायकवाड, शांभव डावरे, पंडित मोरे यांनी नाशिक उपजिल्हाधिकारी माननीय तुकाराम होलहुले यांनी तक्रार दिली आणि या तक्रारीचा दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा दिला. चर्चेदरम्यान राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट करून सांगितलं की विचित्र प्रवृत्तींकडून सोशल मीडियाद्वारे अश्लीलता, बिभत्सता पसरवली जाते आहे. यांच्यावर कलम सदुसष्ट I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव, कलम सदुसष्ट ए दुसरीकडे एक पूर्णपणे नवीन कायदेशीर तरतूद आहे आणि त्याच्या अंतर्गत कारवाई केली जावी, म्हणजेच भरपूर प्रमाणात वचक बसेल. महिला अत्याचाराचे प्रमाण वारंवार सांगून कमी होत नाही. नागरिकांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा महिला आणि मुलांसाठी विशेष पोलीस युनिट किंवा महिला सेल येथे तक्रार करावी. तक्रार नोंदवण्यासाठी महिला हेल्पलाईन दहा एक्क्याण्णवचा वापर केला जावा. भारतीय दंडविधान कायदा अठरा साठ, हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट, सत्ता सतीप्रथा रिपीट सतीप्रथा विरोधक कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशी, स्त्रियांचे अश्लील प्रदर्शन विरोधी कायदा एकोणीसशे शहाऐंशी, घटस्फोट कायदा अठराशे एकोणसत्तर, कुटुंब न्यायालय कायदा अठराशे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रिपीट कुटुंब न्यायालय कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी, गर्भलिंग परीक्षण गर्भपात विषयक कायदा इत्यादी अशा प्रकारच्या निरनिराळ्या कायद्याअंतर्गत स्त्रियांना मिळणारे हक्क किंवा संरक्षण आणखीन प्रभावीपणे लागू होण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. स्त्रियांनीसुद्धा संविधानिक अधिकार, भारतीय राज्यघटनेनुसार असलेले अधिकार लक्षात ठेवावेत. मानवी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे त्र्याण्णव यांचा कुठल्याही दबावाला न जुमानता संबंधित प्रशासनाने सक्तीने वास्तवात वापर करावा. त्यानंतर समाजभूषण अमोल भागवत, जिल्हा सचिव कुसुमताई चव्हाण, नाशिक अध्यक्ष राजश्री गायकवाड, जनसेविका ज्योती परदेशी, कार्याध्यक्ष ज्योती भोर यांनी उपस्थितांना सांगितले की अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वचक सध्या परिस्थितीत या पद्धतीचा आहे की आम्हाला आमच्यामधल्या पायऱ्या जसे की मोर्चे, आंदोलने, निदर्शने करण्याची गरज आता सहसा भासत नाही, कारण की आम्ही भूतकाळात केलेल्या भरीव कार्याच्या आधारावर आणि वर्तमान काळातील तत्परता या जोरावर उच्च प्रशासन देखील तात्काळ दखल घेऊन जनतेला दिलासा देत असते. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या पाहायला मिळतील.
भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची पदाधिकारी म्हणून मी इथे आलेली आहे. आज आम्ही राष्ट्रीय महिला आयोग दिनानिमित्त वर्धापन दिन आहे, त्याची कोणाला तरी जाणीव करून देण्याकरताच आम्ही आजचा दिवस निवडला आहे की महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आजच्या दिवशी आपण निवेदन दिल्यानंतर काहीतरी प्रशासनाने कुठेतरी पाय उचलावा यासाठी आजच्या दिवसाचीच आम्ही निवड केलेली आहे. आज तेहतीसावा वर्धापन दिवस आहे, पण आजपर्यंत महिलांना जे काही महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्याच्यावर निर्बंध बसलेला नाहीये, होणारी कार्यवाही ती होतच नाहीये, होते की नाही होत हे आजपर्यंत आम्हाला माहीत पण नाहीये आणि जाणून पण जाणीव पण कोणी करून दिली नाही की तुम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर ही कार्यवाही करण्यात आलेली आहे की नाहीये. परत आता आम्ही मागेच महानगरपालिकेला सुद्धा निवेदन दिलेलं होतं, पण तिथूनही आम्हाला निराशाच मिळालेली आहे आत्तापर्यंत. पण एक आशा अशी आहे की आम्ही वारंवार निवेदन घेऊन येतो आहे, तर त्या निवेदनांना तुम्ही काहीतरी प्रतिसाद द्यावा ही तर इच्छा आहेच. पण प्रशासनाला एकच सांगण्यात येतं, एवढंच सांगू इच्छितो, सर्वच महिला आहेत, महिलांनीच महिलांसाठी हा काढलेला मुद्दा उचललेला आहे की इंस्टाग्रामवर महिला खूपच वेगळ्या वेगळ्या रील तयार करतायत, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे लोकांना जागृत करतायत, असं म्हणते मी तर की जागृतच करतायत त्या. पण मग एक महिला असून सुद्धा कुठेतरी वाईट वाटतं की महिलाच अशा करतायत आणि तरी आपण महिलांचाच मुद्दा उचललेला आहे. पण कुठेतरी काहीतरी आळा बसवण्यासाठीच हा आम्ही पाय उचललेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला प्रशासनाने काहीतरी पाठबळ द्यावं, काहीतरी आशावादी असे निर्णय आम्हाला मिळावेत एवढीच प्रशासन.
भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा नाशिक जिल्हाध्यक्ष म्हणून काम बघतो. गेले अनेक वर्ष आपण बघतो आहे की नुसतं नाशिक जिल्ह्यामध्येच नाही तर संबंध भारतामध्ये, महाराष्ट्रभरामध्ये मुलींच्या वर होणारे जे अत्याचार म्हणजे महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत याचा जर आपण आलेख जर बघितला तर हा दिवसेंदिवस वाढत आहे, हा कमी होत नाही आहे. गेल्या काही दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जी महिलांवर झालेले अत्याचाराचे जे गुन्हे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. याच्यासाठी नेमकं कारण काय, तर आजकालची जी सुशिक्षित महिला आहे किंवा जे घरी घरेलू ज्या महिला आहेत यांच्यामध्ये सोशल मीडियाचं जे आता जे त्यांना प्रमाण जे वाढलेलं आहे, वापराचं जे प्रमाण वाढलेलं आहे, याचं कुठेतरी नुकसान ह्या महिलांमध्ये होत आहे. आज आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये जी महिला आहे ती जी आपल्या घरा आपल्या हातात जो फोन वापरते आहे त्याचा वापर ती कुठल्या प्रकारे करते आहे याच्यावर काही निर्बंध लागेल का? पहिलं तर आम्हाला प्रशासनाला हे सांगायचं आहे की सोशल मीडिया जेव्हा आपला हा सुरू आहे याच्यावर काही निर्बंध प्रशासनाला करता येतील का? कारण की तुझा फोन आहे, माझा फोन आहे, मी त्याचा वापर कसा करावा हा माझा राईट आहे, परंतु त्याच्यावर समाजावर होणारा जो परिणाम आहे हा विपरीत परिणाम होतो आहे. कुठेतरी माझी बहीण, माझी आई, माझी माता भगिनी ही या समाजामध्ये सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी त्याच्यामध्ये कितपत आपली अवेअरनेस झाली पाहिजे, कितपत किती आपण त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण हा इश्यू क्रिएट केला पाहिजे, हा एक आता प्रबोधनाचा आणि संशोधनाचा विषय राहिलेला आहे.
सोशल मीडिया, सायबर क्राईम हा जो प्रकार आहे आजकालच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलींचं, महिलांचं नुकसानही होत आहे. आपण बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये ए आय अशी ही सिस्टम अशी आता जागरूक झालेली आहे की याच्यामध्ये ए आयच्या माध्यमातून कुठलाही सोशल मीडिया आपण जो फोटो लावतो, तुमचा जो डी पी लावतो, याच्यामध्ये एडिटिंग करून तुमच्या फोटोसंगे विपरीत परिणाम हे केले जात आहेत, छेडछाड करून त्याच्यावर सोशल मीडियावर सो- सोडले जात आहेत आणि त्याच्यावर मुलींना, महिलांना टॉर्चर करून त्याच्यावर एक वेगळे त्यांच्याकडून खंडणीचे गुन्हेसुद्धा आता निर्माण झालेले आहेत. अशा एक सगळ्या गोष्टींवर कुठेतरी पायबंदी होणार आहे का नाही? जिल्हा प्रशासन असेल, मुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण हे योजनासारखे, म्हणजे लाडकी बहीण म्हटलेलं आहे, मग आपल्या बहिणींचं रक्षण करण्याचं काम हे सगळं महाराष्ट्र शासनाचं आहे. आपल्या भारताच्या सगळे संबंधित जेवढे पण शासकीय अशासकीय लोक आहेत त्यांचं आहे. आमचं महार भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनाचं एवढंच म्हणणं आहे की सोशल मीडियाचा अवेअरनेस हा महिला वर्गामध्ये प्रॉपर व्हावा, त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांना न्याय मिळावा आणि आजकालचा जो विद्यार्थी आहे जो तो शिक्षणाच्या माध्यमातून कुठं भटकत सोशल मीडियामध्ये रमलेला आहे, त्याला कुठेतरी योग्य वळणामध्ये आणावं, एवढीच आमची मनापासून इच्छा आहे. जय हिंद, जय भारत.
सर संजय रामदास बलकोडे, कला क्षेत्र, नाशिक जिल्हा अध्यक्ष. आम्ही आजपर्यंत नाशिक महानगरपालिकेमध्ये जे चालू असलेले घोटाळे, दोन हजार सोळाचा घरकुल योजनेचा घोटाळा आहे, त्या संदर्भात आम्ही निवेदने दिलेले. सातपूरचं ग्रीन झोन आहे त्याचा जो प्रकार आहे त्याबद्दल आम्ही बऱ्याच वेळाला साहेबांना निवेदने दिले. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्या तक्रारी ज्या आमच्याकडे आलेल्या आहे, रुग्णांचे हाल, रुग् रुग्णांना वेळेवर औषध उपचार होत नाही आहे, तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट दिले जात. नाशिक महानगरपालिकेमध्ये दोन हजार सोळा या साली घरकुल योजनेचा घोटाळा, शिक्षणाबाबतीमध्ये झालेला घोटाळा, सिटी बसेसमध्ये झालेला हा जो घोटाळा आहे या संदर्भामध्ये आम्ही वारंवार निवेदनं दिले, पण त्या निवेदनाची आजपर्यंत कुठे दखल घेतलेली नाही आहे. तरी आम्ही असं सांगू इच्छितो की याची दखल न घेतल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विचारणा केली, वारंवार आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केले, निवेदने दिले. यापुढे आम्ही भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने वरती गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना एक निवेदन देणार आहोत आणि उपोषणाचा पण आम्ही पुढे मागे इशारा देत आहोत.
वंदे मातरम. राष्ट्रीय महिला आयोगाला सर्वप्रथम तेहतीसाव्या वर्धापन दिनाच्या आम्ही शुभेच्छा देतो. एकोणावीसशे ब्याण्णव एकतीस जानेवारी रोजी याची स्थापना झाली.
आता महिला राष्ट्रीय महिला आयोगाची जी स्थापना झाली, या स्थापनेचं कारण असं होतं की भारतातल्या आपल्या देशातल्या महिलांसाठी जिथे जिथे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्यांना विशेष न्याय देणारी एक न्यायव्यवस्था आहे. याची तरतूद ही संसदेमध्ये हा ठराव पास करून नंतर याची स्थापना करण्यात आलेली होती. आणि आता सध्याची जी परिस्थिती आम्ही बघतोय समाजामध्ये, आता मला वाटतं ह्याच मुद्द्यावर महिला अत्याचाराच्या मुद्द्यावर इथे येण्याची कदाचित आमची पाचवी वेळ असे असावी असं मला वाटतं. आता या बाबतीच्या जर मुळामध्ये आपण गेलो, जर याच्या मुळामध्ये जर जायचं झालं तर आपण प्राचीन कालचा जर इतिहास घेतला तर इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं. दीडशे वर्ष राज्य करताना त्यांनी भारताला गुलाम बनवण्यासाठी आणि आपली जी शिक्षण प्रक्रिया त्यांनी जी जे मॅकॅनिझम होते त्यांचे शिक्षण तज्ज्ञ, त्यांनी जी आपली शिक्षण प्रक्रिया जी त्यावेळेस स्थापन केलेली आहे ना, तर ह्या शिक्षण प्रक्रियेमध्ये निर्णय घेण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये येत नाही. आता आपण जर एकोणावीसशे सत्तेचाळीस पासूनचा जर या गोष्टीचा बघितला, आढावा घेतला, जर आपली शिक्षण पद्धतीच तरुणांना निर्णय घेण्याची क्षमतेच्या विषयी शिकवत नाही आणि जर तरुणांच्या तरुणांच्या आणि स्त्रियांच्या किंवा आबाल महिलांच्या मनामध्ये जर भीती नावाची वस्तू आहे तर मग आतापर्यंत आम्ही दिलेले निवेदन आहे, आतापर्यंत अनेक संस्थांनी अनेक पक्षांनी या आपले विचार याच्यावर मांडलेले आहेत. तर ह्या सर्व मुद्द्यांना अनुसरून मी एक गोष्ट आजच्या दिवशी सांगतो. आज आम्ही इथे महिला अत्याचार, महिला अन्याय अत्याचार, महिलांवर होणारे अन्याय अत्याचार, त्यानंतर सोशल मीडियाचा गैरवापर, सोशल मीडियाचा अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने वापर होतोय आणि विशेषतः हा वापर महिला वर्गाकडून होतोय, हे जरा आम्हाला चिंताजनक गोष्ट आहे आणि याचा खेद पण वाटतो आणि याचा समाजामध्ये एक चुकीचा मेसेज जातो प्रत्येक क्षेत्रामध्ये. आपण जर महिलांविषयी विचार केला, आता भीती महिलांच्या किंवा तरुणींच्या मनातून कशी काढायची? आता काय होतं, या गोष्टीला सगळ्या आपल्या मूलभूत ज्या गोष्टी याच कारणीभूत आहेत. कारण की एक छोटंसं उदाहरण जर इथं दिलं, एक लहान्या तान्या मुलाला जर आपण सांगितलं का हा हातामध्ये ज्वाला पकड, तर तो काय करतो, कुठलाही विचार न करता हातामध्ये ते जळतं लाकूड पकडतो. आणि एखाद्या जर समजदार माणसाला आपण सांगितलं तर त्या पूर्वजांनी त्याच्या मनात जी भीती घातलेली असते ती भीती तिथं त्याला आडवी येते. तर मला असं वाटतं का ही व्यवस्था जर आपल्याला बदलायची असेल तर या याच्यासाठी राज्य सरकार, जिल्हा प्रशासन यांना कायद्यामध्ये तरतूद करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ही कायद्यामध्ये तरतूद होत नाही असे अनेकपर्यंत तक्रारी आम्ही मांडत राहू. आणि आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी पंचवटी भागामध्ये एका तरुणीवर अत्याचार झालेला आहे. आता ह्या गोष्टीमध्ये आमच्या जवळजवळ गेलेत पंधरा वीस वर्षे गेलेत, कोणत्या वेळेस कोणत्या मुद्द्यांना मोठं स्वरूप दिलं जातं हे राजकारण आम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती आहे, आम्ही जाणतो चांगलं राजकारण.
तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी त्या तरुणीवर झालेल्या अत्याचाराची दखल पोलीस स्टेशनला सुद्धा अजूनपर्यंत त्या आरोपींचे पूर्ण नाव माहीत नाही. आणि त्याच्यानंतर जे मुद्दे उचलायचे असतात, ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस छोटे छोटे मुद्दे उचलले जातात, पत्रकारांच्या मीडियाच्या माध्यमातून हे मुद्दे मांडले जातात. आज त्या मला वाटतं तीन ते चार दिवसापूर्वी झालेल्या अन्याय अत्याचाराची दखल कोणी घेतलेली नाही. गंधर्व नगरीमध्ये सुद्धा असा एक प्रकार झालेला होता दिव्यांग बांधवाबरोबर, त्याचे सुद्धा व्यवस्थित डिटेल इथे आलेले नाही आहेत. तर आज आज जिल्हा प्रशासन, त्याच्यानंतर पुन्हा एकदा महानगरपालिकेला आम्ही एक विनंती करतोय, महानगरपालिकेकडे मागच्या हप्त्यामध्ये मांडलेल्या मुद्द्यां मुद्द्यांचं आत आतापर्यंत आमचं निराकरण झालेलं नाही, त्या मुद्द्यांवर महापालिकेने कारवाई केलेली नाही आहे. तर ही कारवाई लवकरात लवकर त्यांनी चालू करावी, अन्यथा त्यांनी एक गोष्ट विसरू नये, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीसाठी काम करतो. ज्या वेळेस आम्ही एखादा मुद्दा हातात घेतो, आमचे पदाधिकारी सुद्धा तेवढेच चिवट आहेत, तेवढे चिकाटी बाळगून आहेत. जोपर्यंत आम्हाला त्याच्यामध्ये न्याय भेटणार नाही, जोपर्यंत नागरिकांची त्याच्यामध्ये शाश्वती होणार नाही, समाधान होणार नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि प्रशासनाला मी स्वतः अमोल भागवत चेतावणी देतो, <coughs> लवकरात लवकर हे मुद्दे त्यांनी सोडवावेत, नागरिकांना दिलासा द्यावा आणि पुन्हा वारंवार महिला अत्याचाराच्या तक्रारी घेऊन आम्हाला इथे यायला लावू नये.